बरोबर दाखवतोय ना ग?
हम्म.
वा लोक नको करू.
गाईज बघू शकता आता आम्ही आले आगोडामध्ये.
अशी राख आता ये. हे अशी राख. इकडे बघ.
थांब
एक मिनिट.
पडजी पकड भाळो किती वड्डी आ.
सेम कट. अरे मस्त येतो भाऊ, फोटो पण बघ काय मस्त येतोय. नंतर तू बघ हा फोटो मध्ये.
येतोय तू.
डाळ खिचडी खातो.
कोणता पराठा आहे?
आलू पराठा, आलू पराठा
चांगला आहे,
मस्त म्हणजे.
खाऊन बघू. गाईज गुड इव्हनिंग. बघू शकता आमच्या मागे आम्ही आता चाललोय म्हापश्याला शॉपिंग करण्यासाठी. सो आता पहिलं पेट पूजा करतो. हा शांतादुर्गा आहे? तेच बोलली. बाईक से बघा बघा चालतोय आहे पाठीमागे आहे रुद्र. आहे ते पण स्विमिंग करून करून लास्ट टू आवर्स तो पाण्यामध्येच खेळत होता, एवढी मजा करत होता. आणि सर्दी सुद्धा झाली रुद्राला ना सुद्धा. बघ इथे बघ बघ तोंड दाखव तुझं, तोंड दाखव. चला तुम्हाला आम्ही कुठे जातोय तिकडचं दाखवतो. भेटू थोड्याच वेळात. बाय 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 कर.
मला तर गोव्याची भाजी घ्यायची.
हे काय ते पायाला लावतात ते
रताळा रताळा आहे ते. हे हात पकड तुझा.
आंबे घेऊन जाऊया नाही पडेल ना.
आंब्याचा रेट बघ. तोतापुरी आंबा तो ना गोलवाला दे ना भाऊ.
चांगला घे, रेड वाला बघ.
हा दे ना, हा गोलवाला दे ना. म्हणजे कट தரமாட்டாங்க
काय पडलं?
हा दे ना.
येड्या तो जायचंय पण खराब.
गाडीमध्ये टाकून ठेवायला पाहिजे त्याला. झोला लावलाय, बघू शकता.
आलोय गोव्याला, म्हापशाला. म्हापशाच्या मार्केटमध्ये शॉपिंग चालू आहे आंब्याची. किती घेताय आंबे तुम्ही? एक किलो घेतायत.
दीड किलो घेऊया काय? दोन किलो घेऊया? बॅग बघ, बॅग
उगाच घेऊन घेऊन काय करणार?
घेऊन काय करणार आहे? मला पर्स आवडतात.
बघ हवे तर बघ, हे बघ इथे चांगले आहे.
घे ना. तो काय बोलत नाही, तुला काय प्रॉब्लेम आहे रुद्रा? राहू दे, तू तुझ्या बायकोला हे कर.
बघ काय घ्यायचं ते.
आम्ही ऑलमोस्ट म्हापसा मार्केटमध्ये जाऊन आलो, तिकडे बघितलं काय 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 आहे ते. आता ह्या अर्धा पाऊण तासापासून आम्ही हे गोव्याचे रस्ते फिरतो आहे. मतलब आज तर एकदम पूर्ण मुंबईचा फील येतोय.
मुंबईचा फील,
म्हणजे पूर्ण रस्त्यानी रस्ते, चप्पा चप्पा छान के निकाला है ने हमने, ऐसा सीन असं फिरतोय लिटरली. छान वाटतंय असं फिरताना रात्रीचं. बघू शकता तुम्ही, मजा येते.
खूप मजा येते गाडी चालवायला.
पण हे असं मालवणचं फील येतंय की लाईक मालवणचे पण रस्ते असेच आहेत. आम्ही ऑलरेडी मालवणमध्ये असेच गल्ली गोळामधून फिरलो होतो. So same like as usual तसंच आहे. बघू शकता, काळोख आहे, दाट काळोख आहे रस्त्याला. असे छोटे छोटे स्ट्रीट शॉप आहेत, पण एक्सपिरियन्स नाईस, अच्छा लगा. कारमधून फिरण्याच्या अपेक्षा जे बाईकवरून फिरण्याची मजा कुछ और आहे ना. तुला कसं वाटतंय गाडी चालवून?
घर दाखव, घर दाखव,
आ काय ते?
घर दाखव.
हा,
दाखव.
तुला कसं वाटतंय गाडी चालवून? त्याचा कान बंद आहे because त्यांनी हेल्मेट घातलंय. मी विचारलं तुला कसं वाटतंय गाडी चालवून
अरे मस्त मजा येते. असं वाटतंय मुंबईमध्ये गाडी चालवतोय.
मुंबईमध्ये? तुला मुंबईमध्ये काय एवढं फ्री भेटणार आहे का रस्ता?
त्या गल्ल्या गल्ल्या आहेत मुंबईमध्ये आणि घरं वगैरे खूप छान आहे तिथे बघण्यासारखे.
फ्रेशेस आहे, म्हणजे ऑसम आहे,
मन प्रसन्न झालं.
शांतीपूर्व वातावरण.
एकदम वातावरण एक नंबर आहे, छान.
हे बघ, आईस्क्रीमचं दुकान आलंय. Super experience. मला तर थोड्या वेळात गाईज, गुड इव्हनिंग नाही बोलू शकत, नाईट बोलू शकतो, because आता वाजले आहेत रात्रीचे साडे दहा. सो आम्ही चाललो आहे, कुठल्या बीचला चाललो आहे? बागा बीचला. सो माझा आउटफिट बघू शकता. थोडं पाऊस होता म्हणून थोडंसं लेट निघालो. बघू शकता गाडीचा तयार झाली आहे मी. पण भेटू तिथे बीचवरती, बीचचा नजारा दाखवूया. हे बघा, हे नाईट लाईफ सारखे आहे, रात्रभर चालू असतं मोस्टली शॉप. हलका हलका पाऊस येतो आहे. बीचची मजा घेऊ, दाखवू तुम्हाला बीचवरती काय काय आहे, काय काय खाणार आपण, काय काय ऑर्डर करणार ते. सो भेटू थोड्याच वेळात. Bye guys. बघू शकता आता आम्ही आलो आहे बीचवरती.
अलाउड नसेल ना?
नाही. वेणी बांधून घेते कलरवाली. बघा कसा केस एकदम एकच बांधणार. बघा, दाखव.
तुला बनायचं.
हृदयाला केसच नाही.